नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोदी सरकारच्या UPS योजनेचा मोठा विजय, कर्मचाऱ्यांसाठी ठरतीये फायद्याची. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकार हे नागरिकांसाठी विविध योजना आणत असतात. नागरिकांचा आर्थिक आणि सामाजिक लाभ बघूनच सगळ्या योजनांची अंमलबजावणी केली जाते. अशातच नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना लागू केली होती. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी सरकारने घेतलेला हा एक खूप मोठा ऐतिहासिक निर्णय होता. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे तसेच त्यांच्या भविष्याचा विचार करून ही एक मोठी योजना आणली आहे. पेन्शनधारकांसाठी ही एक विश्वासार्ह योजना आहे. सरकारच्या या UPS योजनेअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या सरासरी वेतनापैकी 50% पेन्शन मिळते. ही पेन्शन त्यांच्या शेवटच्या 12 महिन्याच्या पगारावर निश्चित असते. ही नवीन योजना माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी केलेल्या पेन्शन सुधारण्याच्या नियमांमध्ये तडजोड न करता तयार केलेली आहे. सरकारची UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना ही एक विश्वासार्ह योजना आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या तसेच त्यांच्या आर्थिक जबाबदारीचा विचार करून ही योजना चालू केलेली आहे. युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच UPS ही एक ओल्ड पेन्शन योजनेच्या OPS अगदी विरुद्ध योजना आहे. या योजनेचा आर्थिक भार सरकारवर पडत होता. याआधी राजस्थान, पंजाब, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, झारखंड यासारख्या राज्य सरकारने जुन्या पेन्शन योजनेचा अवलंब केला होता. जुनी पेन्शन योजना पुन्हा अंमलात आणण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला जाईल. त्यामुळेच यानंतर सरकारने NPS म्हणजेच नॅशनल पेन्शन योजना अस्तित्वात आणली. या सर्व गोष्टींवर सरकारने UPS एक नवीन योजना अंमलात आणली. ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक चांगला आणि हिताचा पर्याय आहे. यामुळेच सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक आर्थिक अडचणी आणि तक्रारी सोडवता येतात, हे देखील स्पष्ट झाले आहे. केंद्रीय सरकारचे भांडवल आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फायदा यांचा समतोल या योजनेमुळे राखला जातो. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 18.5 पर्यंत सरकारने योगदान वाढवून कर्मचाऱ्यांचे योगदान 10% ठेवून त्यांना खात्रीशीर पेन्शन फंडातून उत्पन्न दिले जाते. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य एकदम आर्थिकदृष्ट्या सुरक्षित होते. तर मंडळी, UPS ही राज्यांना शाश्वत पेन्शन मॉडेल स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित करते.
ज्या राज्यांनी ही UPS योजना स्वीकारली आहे, त्यांच्या आर्थिक स्थिरतेला कोणत्याही प्रकारची बाधा झालेली नाही. तसेच त्यांना सामाजिक कल्याण कार्यक्रमांमध्येही गुंतवणूक देखील करता येते. सरकारकडून चालू केलेली ही अत्यंत पारदर्शक योजना आहे. मोदी सरकारने चालू केलेली ही एक साधारण पेन्शन योजना नसून भारतातील राज्य आणि लोकांना समृद्ध भविष्याकडे वाटचाल करण्यासाठी केलेली एक आर्थिक संसाधने आहे. राष्ट्राचा विकास व्हावा, समतोल राखावा, आर्थिक भविष्य सुरक्षित व्हावे या दृष्टिकोनातून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही UPS योजना आणण्यात आलेली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.